राज्यात लोकसभा निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे, पण त्याआधीच राज्यसभेचं बिगुल वाजलंय. राज्यसभेच्या पंधरा राज्यांतील छप्पन्न जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर एकोणतीस फेब्रुवारीला या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. आता या छप्पन्न जागा कशा असणार आहेत तर ते पाहूयात. मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी पाच जागांसाठी, गुजरात, कर्नाटकमधील चार जागांसाठी मतदान होणार आहे. तर याशिवाय तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि राजस्थान या राज्यांमधील प्रत्येकी तीन जागांसाठी, तर छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधील प्रत्येकी एका जागेसाठी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातील सहा जागांचा समावेश आहे. या सत्ताधारी पक्षाचे परराष्ट्र मंत्री व्ही मुरलीधरन, केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या जागेचा समावेश आहे. तर काँग्रेसचे कुमार केतकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वंदना चव्हाण आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे अनिल देसाई यांची मुदत देखील येत्या दोन एप्रिलला संपणार आहे. त्यामुळे त्यांच्या जागा देखील रिक्त होतील. सध्या या सहा जागांपैकी तीन जागा सत्ताधारी भाजपच्या ताब्यात असून विरोधकांच्या महाविकास आघाडीतील घटक पक्षाकडेही तीन जागा आहेत. रिक्त होणाऱ्या राज्यसभेच्या राज्यातील सहा जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाकडून Sunil Tatkare आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांना संधी मिळू शकते. तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मिलिंद देवरा तर भाजपकडून राम शिंदे यांची वर्णी लागण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. आता अर्थात काय, तर Ajit Pawar गटाकडून Parth Pawar आणि Sunil Tatkare यांच्या नावाची चर्चा आहे. Parth Pawar यांनी गेल्या लोकसभेला देखील आपलं नशीब आजमावलं होतं. लोकसभेच्या माध्यमातून Parth Pawar यांची राजकारणामध्ये एंट्री होणार होती, पण भल्या भल्यांना निवडून आणणारे Ajit Pawar आपल्या मुलाच्या विजयाचा गुलाल मात्र उधळू शकले नव्हते. त्यामुळे आता राज्यसभेच्या मैदानातून Parth Pawar खासदार बनून राजकारणामध्ये कमबॅक करणार असल्याचं बोललं जातंय. पण या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असेल ती व्हीपची. शिवसेनेचा निकाल शिंदेच्या बाजूने लागल्यानं ठाकरेंना शिंदेच्या शिवसेनेचा व्हीप पाळावा लागणार आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी ही निवडणूक अवघड आहे आणि हेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटासोबतही घडू शकतं. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाची निवडणूक आयोग आणि विधिमंडळामध्ये सुनावणी सुरू आहे. त्यातून जो काही निकाल मिळेल तो दोन्ही गटाला मानावा लागणार आहे. त्यामुळे या निवडणुकांमध्ये सध्या कोणाची वर्णी लागते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी राज्यसभेच्या निवडणुकांविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.